बातमी आहे अमरावतीमधून. अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली प्रहारची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. दरम्यान आता बच्चू कडू आगामी लोकसभा संदर्भात काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली अमरावतीमध्ये प्रहारची बैठक पार पडतेय. लोकसभेसंदर्भात बच्चू कडू भूमिका स्पष्ट करणार आहेत. दरम्यान बच्चू कडू यांनी वारंवार सांगितलेलं आहे की महायुतीने पहिले विधानसभेचं स्पष्ट करावं, मग आम्ही लोकसभेमध्ये त्यांना मदत करू, असं वारंवार बच्चू कडू यांनी सांगितलेले आहे. सोबतच बच्चू कडू आणि राणा यांचा वाद सुद्धा सर्वश्रुत आहे अमरावतीमध्ये. त्यामुळे आता या बैठकीमध्ये नक्की काय घडणार आणि लोकसभेसंदर्भात बच्चू कडू काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
तीस तारखेला दोन वाजता संभाजीनगरला आहे आणि ते बावीस तारखेला मुंबईला आहे. नंतर उर्वरित पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश असा बैठक घेऊन चांगल्या उमेदवाराच्या शोधात आम्ही आहोत. चांगला उमेदवार भेटला किंवा एखादा कुठल्याही पार्टीचा उमेदवार असेल तर त्याला कशा पद्धतीनं चांगला उमेदवार असेल जो शेतकरी आणि शेतमजुरांच्या बाबतीत ह्या सगळ्या बाबतीत पुढाकार घेईल अशा उमेदवाराला वेळ पडली तर आम्ही पाठिंबा देऊ. तीस तारखेला.
आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अमरावतीचे सुरेंद्र आकोडे जोडले गेलेले. सुरेंद्र, काय सांगाल, अमरावतीमध्ये बच्चू कडू आणि राणा दाम्पत्याचा वाद जुना आहे. दरम्यान आता नक्की काय भूमिका घेतील बच्चू कडू, काय वाटतं?
कारण लोकसभेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची ही बैठक आहे. प्रहारचे सगळे पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहेत. अवघ्या काही वेळामध्ये प्रहारचे अध्यक्ष जे आहेत बच्चू कडू हे बैठक घेणार आहे. सगळ्या अमरावती जिल्ह्यातील कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी बोलावलेले आहेत आणि केवळ अमरावतीमध्येच नव्हे तर महाराष्ट्रात संभाजीनगर म्हणा, नांदेड म्हणा, मुंबई म्हणा, या सर्व ठिकाणी ते बैठकी टाकणार आहे आणि कार्यकर्त्यांचे जे निर्णय आहेत ते ऐकून घेणार आहे. त्यानंतरच निर्णय घेतील. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर भाजप जो आहे आम्ही सरकारमध्ये त्यांच्यासोबत आहोत, मात्र ज्या पद्धतीने ते निवडणूक लढत आहे, शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न जो कोणी मांडेल त्या उमेदवाराला पाठिंबा देऊ असा निर्णायक भूमिका जे बच्चू कडूंनी या ठिकाणी घेतलेली आहे. एकंदरीत अमरावतीचं चित्र जर बघितलं तर भाजपच्या नवनी भाजपच्या वतीने नवनीत राणा यांचं नाव पुढे येत आहे आणि भाजपने आम्हाला अनेक मिटिंगामध्ये बैठक बोलावलं नाही, त्यावरून बच्चू कडू नाराज होते आणि आता जर विचार केला तर अमरावतीमध्ये त्यांची बैठक जी आहे ते थोड्या वेळामध्ये सुरू होते, त्यामुळे अमरावतीमध्ये निश्चितच उमेदवार या ठिकाणी टाकणार आहेत आणि जो उमेदवार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपले मत संसदेत मांडेल त्या उमेदवारावर आम्ही निश्चित सहकार्य करू.
जी जी
अशा प्रकारचा उमेदवार आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरू अशी त्यांची भूमिका या ठिकाणी आहे.
जी यावेळेस बच्चू कडू यांनी वारंवार असं म्हटलेलं आहे की जर विधानसभे आधी तुम्ही विधानसभेचं ठरवा नंतर मी लोकसभेचं ठरवेल असं वारंवार सांगितलं. जर भाजपाने नवनीत राणा यांना उमेदवारी दिलीच तर बच्चू कडू हे नवनीत राणा यांना मदत करतील का?
निश्चितच जर बघितलं तर सुरुवातीपासूनच भाजपच्या ज्या बैठकीमध्ये बैठकी झाल्या त्या बैठकीच्या विरोधात भूमिका बच्चू कडू यांनी यांनी घेतली होती. आणि अमरावतीमध्ये बघितलं तर राणा झाला दाम्पत्य वर्ष बच्चू कडूचा वाद जो आहे तो पेटलेला आहे. त्यामुळे एकंदर चित्र तर दिसत नाही काही ज्या पद्धतीने भाजप निवडणुकीसाठी लोकसभेसाठी नवनीत राणा यांचं नाव पुढे पुढे करत आहेत, मात्र अशा परिस्थितीमध्ये येणार येणार जर नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर निश्चितच प्रहार पक्ष जो आहे तो बच्चू कडू आपला उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात होतो त्यांच्या विरोधात उतरवण्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय.
जी जी धन्यवाद सुरेंद्र आपण दिलेल्या माहितीबद्दल.